कोल्हापुरात 54वे पुष्प प्रदर्शनाचे आयोजन. कोल्हापुरात गार्डन क्लब आणि कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं 54व्या पुष्प प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलं आहे. हरित समृद्धी वाढावी यासाठी हे पुष्प प्रदर्शन भरवले जाते. 1973 सालापासून ते आत्तापर्यंत अविरतपणे हे प्रदर्शन दरवर्षी आयोजित करण्यात येत आहे. कोल्हापूर शहरातील महावीर उद्यान या ठिकाणी दिनांक 6 आणि 8 डिसेंबर असे 3 दिवसीय हे प्रदर्शन आहे. यात गुलाब आणि विविध प्रकारची फुले, पुष्परचना, कुंडीतील रोपे, फुले, पाने आणि पाकळ्यांची रंगोळी, बुके, सॅलड डेकोरेशन, बोन्साय, मुक्तरचना, लँडस्केपिंग अशा स्पर्धा आयोजित करण्यात आल्याची माहिती गार्डन्स क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी यांनी दिली आहे.
नमस्कार, मी पल्लवी कुलकर्णी, अध्यक्षा gardens club Kolhapur. Gardens club Kolhapur आणि कोल्हापूर महानगरपालिका यांच्या वतीने ह्या 54व्या पुष्प प्रदर्शन आणि स्पर्धेचं इथे आयोजन केलं आहे. 6, 7, 8 अशा 3 दिवस इथे हे प्रदर्शन चालू राहणार आहे. प्रदर्शनामध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा आहेत आणि ह्या वेळच्या प्रदर्शनाची मध्यवर्ती संकल्पना आहे आपली माती आपले भविष्य. युनायटेड नेशन्स एन्व्हायरमेंट प्रोग्रामची दरवर्षी एक थीम असते, त्या थीमवर आधारित आम्ही दरवेळी प्रदर्शन घेत असतो. तर यामध्ये चित्रकला स्पर्धा, पथनाट्य स्पर्धा, बोटॅनिकल फॅशन शो, त्याच्यानंतर शॉर्ट फिल्म म्हणजे लघुपट स्पर्धा, ऑन स्पॉट गार्डन डिझाईन अशा विविध प्रकारच्या स्पर्धा घेतल्या गेल्या आणि त्या सर्वांची मध्यवर्ती संकल्पना ही माती, आपली माती आणि तिचे भवितव्य अशीच होती. तर उद्या ह्या ड्रॉइंग आणि लघुपटचं स्क्रीनिंग होणार आहे आणि आज संध्याकाळी पथनाट्य आणि short film botanical fashion show घेतला जाणार आहे. खूप सर्व ह्या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य म्हणजे कोल्हापूरमध्ये ज्या ज्या प्रकारच्या संस्था, सर्व कॅटेगरी सोसायटीमधल्या सर्व प्रकारच्या लोकांना सहभागी आम्ही करायचा प्रयत्न केला आहे. आपल्याकडे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, पोल्युशन कंट्रोल आलेलं आहे, इंडस्ट्रीयल आलेले आहेत, नाट्य सिने अभिनेते येणार आहेत, प्रशासनाची लोकं तर आहेतच आहेत. त्याच्यानंतर अँटी करप्शन डिपार्टमेंट होतं, CID department होतं, GST department आहे. तर असे सर्व स्तरातील लोक, सर्व क्षेत्रातील लोक सहभागी व्हावीत म्हणून सर्व प्रकारच्या पाहुण्यांना आम्ही बोलवलेलं होतं. आणि उद्या शेवटचा जो सांगता समारंभ होणार आहे त्याच्यामध्ये डॉक्टर अरुण मराठे हे मृदा तज्ज्ञ एक व्याख्यान देणार आहेत. हे सर्व माती संदर्भात सर्व काही केलं तर आहे, रोजेटमध्येही त्याबद्दलचे आर्टिकल्स आहेत, पण ॲक्च्युअल मातीचं आपल्या जीवनातलं स्थान, तिची बदलत चाललेली गुणवत्ता, ती गुणवत्ता आपल्याला सुधारायची असेल तर त्याच्यासाठी काय प्रयत्न करायला पाहिजेत, ते कशा पद्धतीने करता येतील, त्याचा परिणाम काय होऊ शकतो, तर हे सर्व शास्त्रीयदृष्ट्या आपल्याला डॉक्टर अरुण मराठे सांगणार आहेत. हे जे सर्व पुष्प प्रदर्शन झालं, साधारणपणे ह्याच्यामध्ये एक 20 क्लास आणि कॅटेगरीज एक 70 होत्या आणि एक साधारण आज सकाळी 7 ते 9 स्पर्धा झाली तर एक 500 ते 600 स्पर्धक सहभागी झालेले होते.
आणि सकाळी खरं तर पाऊस आला, पण तरीही स्पर्धकांचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. आपण बघू शकता की इथे स्पॉट गार्डन डिझाईनला फक्त 5 तासात मुलांनी एक अख्खी गार्डन उभी केलेली आहे. कुंड्यांची स्पर्धा लॉनमध्ये आहे, त्यात विविध खूप छान हेल्दी झाडं आहेत. तर एकंदरीतच हे सर्व तुमच्यासमोर आणताना, कोल्हापुरातल्या नागरिकांसमोर आणताना आम्हाला खूप आनंद होतोय. अशी विनंती करते मी सर्व नागरिकांना की आपण जरूर ह्या प्रदर्शनाला भेट द्यावी. उद्या प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आहे. धन्यवाद. Thank you.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.